जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि हल्ला होऊन बरेच दिवस झाले, बरेच दिवस लोटले, तरीसुद्धा आता इतक्या दिवसानंतर मी हा विषय का घेतोय किंवा त्याला त्याची काय आवश्यकता आहे? विचारांची लढाई विचारांना लढल्या गेली पाहिजे, हिंसेचा मार्ग अवलंबायला नको वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहितीच आहे. मी नेहमी त्या गोष्टींवर बोलत असतो. पण सोबतच काही अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत वागळेंच्या संदर्भात आणि इतरही बऱ्याच लोकांच्या संदर्भात की ज्या विषयांवर बोलणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी हा विषय आज घेतोय. वागळेच्या गाडीवर हल्ला झाला, तो हल्ला आवश्यक होता का, गरजेचा होता का? तर अजिबातच नाही. मृताला संजीवनी देण्याचं काम या हल्ल्यातून झालं. विश्वंभर चौधरीचा चालू असलेला कार्यक्रम बंद पाडणे असो किंवा निखिल वागळे याच्या गाडीवर हल्ला करणे असो, निखळ मनोरंजन करणारी ही लोकं आहेत आणि या निखळ मनोरंजन करत असलेल्या लोकांना असं थांबवणे, मुळात मला असं वाटतं ज्या पद्धतीने राहुल गांधी भाजपाचा स्टार प्रचारक आहे, त्याच पद्धतीने निखिल वागळे असो, राजू परुळेकर असो, विश्वंभर चौधरी असो किंवा इतरही बरीचशी लोकं आहेत, इतरही बरेचसे कॅन्डिडेट्स आहेत, मुग्धा कर्णिक असो, ज्यांना कर्णिक नावाची आता लाज वाटते म्हणून ते फक्त नवऱ्याचंच नाव लावतात, मुग्धा धनंजय म्हणून ते फेसबुकवर प्रोफाईल त्यांची ॲक्टिव्ह आहे. अलीकडे त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल झाला आहे संतांचा अपमान केल्याच्या संदर्भात. जगद्गुरू तुकोबा राय ते माऊली ज्ञानोबा राय असो किंवा समर्थ रामदास स्वामी असो, सर्व संतांचा ती बाई अपमान करत असते. ह्या सगळ्या लोकांना कायदेशीर धडा शिकवणे हा भाग वेगळा आहे, पण हल्ले करणे, यांचे कार्यक्रम बंद पाडणे ह्याची खरंच गरज आहे का? तर अजिबात नाही. यांचा प्रतिवादही होऊ शकतो, किंबहुना यांना दुर्लक्षितही केलं जाऊ शकतं. पण मुळात ही जी वृत्ती आहे हल्ला करण्याची, म्हणजे एक संभाजी ब्रिगेडचं मी इथे उदाहरण देऊ इच्छितो की ज्या पद्धतीने संभाजी ब्रिगेडने सुद्धा गिरीश कुबेरांवर हल्ला केला, शाईफेक केली, आणि का केली तर त्यांनी छत्रपती शंभूराजेंबद्दल अपमानजनक लिहिलं असे त्यांचा आरोप होता गिरीश कुबेरांवर. आणि तेव्हा त्या गिरीश कुबेरांवर हल्ला करण्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्याची आहे. कारण की गिरीश कुबेर असो का निखिल वागळे असो, हे सॉफ्ट टार्गेट आहेत. शंभूराजेंच्या अपमानाचं देणं घेणं संभाजी ब्रिगेडला सुद्धा नाही आहे. जर खरंच असेल तर त्यांनी मला सांगावं, मी तुम्हाला 1 लाख उदाहरणं देतो मी अशा पद्धतीची की जेव्हा जेव्हा महाराजांचा अपमान झालेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान झालेला आहे, तिकडे कानाडोळा करायचा आहे आपल्याला. जितेंद्र आव्हाडचं वक्तव्य असो, रामचंद्र गुहाचं वक्तव्य असो, त्या रामपुनियांचं वक्तव्य असो. एक चित्रफीत माझ्याकडे आली होती मध्यंतरी, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज इतर महापुरुषांच्या मागे मागे असे खाली खाली मान घालून चालताना दाखवलेले आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी अपमानात शोधायचा म्हटलं तर कुठेही शोधला जाऊ शकतो. त्याच्यावर आपण ब्रशब्दसुद्धा बोलायचा नाही, तिथे निषेधसुद्धा करायचा नाही आहे. शिवाजीचे उदात्तीकरण पुस्तक जे संभाजी ब्रिगेडने स्वतःच वाटलं होतं, ते पुस्तक उघडून वाचायचं सुद्धा यांनी प्रयास केला नाही एल्गार परिषदेमध्ये, जे संभाजी ब्रिगेडने स्वतः वाटलं होतं की यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा किती अपमान केला गेलेला आहे. अशा कित्येक साऱ्या गोष्टी आहेत की कित्येक लोकांनी, किंवा मी मध्यंतरी 2 स्क्रीनशॉट शेअर केले होते 2 महिलांचे, वेगवेगळ्या पदाधिकारी होते, एक ते रिपब्लिकच्या होत्या आणि एक भीम आर्मीच्या होत्या, आणि कशा पद्धतीने त्यांनी मराठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, एका बाईने तर पार अक्कलच काढली होती. अशा कित्येक साऱ्या पदाधिकाऱ्यांनी आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, किंवा औरंगजेबाचं उदात्तीकरण सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा अपमानच आहे. पण वंचित बहुजन आघाडी किंवा ज्याला आपण आज म्हणजे जय भीम जय भीम युतीच्या द्वारे ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण झालं, त्याच्यावर संभाजी ब्रिगेडने कुठलीही काडीचीही प्रतिक्रिया दिली नाही. त्याच पद्धतीने विश्वंभर चौधरी किंवा निखिल वागळे या लोकांच्यावर केल्या गेलेले हल्ले, यांचे उधळलेले कार्यक्रम ही तीच प्रवृत्ती दाखवते किंवा की वागळे, चौधरी, जोशी, कुलकर्णी, अभ्यंकर हे लोक पलटून मारत नाहीत, हे लोक झुंडशाही करत नाहीत, यांच्या मागे पाठबळ नसतं. मग हे या विचारातले असो की त्या विचारातले असो, डावे असोत की उजवे असोत, ब्राह्मणांचा उपयोग पंचिंग बॅग सारखाच केला जातोय. ते उजवीकडचे ब्राह्मण असो की डावीकडचे ब्राह्मण असो. पण आजचा आपला उद्देश तो पण नाहीये की ज्या पद्धतीने आज ज्या लोकांनी हल्ला केला किंवा जे लोक हल्ल्याचं समर्थन करतायत, औरंगजेबाच्या उदात्तीकरणाच्या वेळेस ह्या लोकांनी काय केलं, किंबहुना जेव्हा गृहमंत्री बोललेत की बाबा प्रकाश आंबेडकर आमच्यासाठी श्रद्धास्थानी आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही, तेव्हा त्या गोष्टीचा साधा निषेध जरी यांनी नोंदवलेला आहे का? किंवा तेव्हा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, पोरांनी, मुलांनी, कार्यकर्त्यांनी रिॲक्ट केलं, त्यांना जे घरात घुसून मारहाण झाली, त्यांच्यावर ज्या केसेस झाल्या, 3-3 महिने जे आतमध्ये राहिले, ॲट्रॉसिटीज ज्यांच्यावर पडल्यात, त्यांच्याबद्दल भाजपाने किंवा आज ज्या लोकांनी निखिल वागळेंच्या गाडीवर हल्ला केला आहे त्यांची काय प्रतिक्रिया होती, हे सगळं पाहण्याजोगतं आहे. सॉफ्ट टार्गेट दिसलं त्याच्यावर जाऊन हल्ला करणे ही काही खूप बहादुरीची गोष्ट नाही आहे. जर तुम्ही का अशा पद्धतीने जितेंद्र आव्हाडचा निषेध करत आहात किंवा तुम्ही इथे एखाद्या ब्राह्मणेतर नेतृत्वाचा निषेध करत आहात तर आम्ही तुम्हाला मानून जाऊ. भाजपाच्या ह्या कृतीसाठी म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्याची ही कृती आहे. आणि या कृतीसाठी मला राजकुमारचा तो डायलॉग आठवतो की जिनके घर काच के होते दूसरों के घरों पे पत्थर नहीं फेका करते.
जिथे आपण स्वतः एक मार खायला खासदार आणि शाही खायला एक पदाधिकारी ठेवला आहे, भाजपाचा उच्च पदस्थ नेता ठेवला आहे, त्या पक्षाने निदान अशा पद्धतीचं कृत्य करू नये, कारण की आपण त्या स्थितीत नाही आहे आज आणि भविष्यातही येऊ की नाही ही गोष्ट सांगता येत नाही. तुमच्याही अशा पद्धतीचे विचारवंत वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेत असतात, उद्या चालून त्यांच्या बाबतीत जर का असं झालं तर तुम्ही बोंबलू नका. त्याच्यामुळे विचारांची लढाई ही त्याच पद्धतीने लढल्या गेली पाहिजे. राहिला प्रश्न मर्दुमकीचा, राहिला प्रश्न याचा की बाबा नाही नाही हे आमचं, आम्ही असंच असतो आम्ही, तर मी तुम्हाला विषय देतो ना, जिथे तुम्हाला हातपाय चालवायचं सुद्धा काम मिळेल, जिथे तुम्हाला बहादुरी दाखवायचं सुद्धा काम मिळेल, तिथे शेपटं आम्हाला घालायची आहेत नेमकी. माझ्याकडे असे भरपूर विषय आहेत ज्या बऱ्याचशा विषयांवर मी सुद्धा बोलतो. हा एक भाग संपूर्ण वेगळा आहे, पण इथे निखिल वागळेची मानसिकता त्याच्यावर आपण बघणं गरजेचं आहे. निखिल वागळेने मध्यंतरी फार जुना विषय आहे की छत्रपती म्हणजे घराण्याचे 13वे वंशज उदयन महाराज भोसले, उदयनराजेंना राजे म्हणायला त्यांनी नकार दिला होता. तेव्हा एका व्यक्तीने त्यांना फोन केला होता आणि तो जेही बोलला ते ऑडिओ क्लिप आजही यूट्यूबवर उपलब्ध असेल, तो व्यक्ती जेही बोलला ते फक्त निखिल वागळेच्या ब्राह्मण असण्यावर बोलला आहे. आम्ही तुम्हाला भटजी म्हणतो, तुम्हाला राग यायचं कारण नाही, तुम्हाला राजेला राजेच म्हणावं लागेल, तुम्ही आतापर्यंत तसं केलं, तुम्ही 3% तसं केलं. निखिल वागळेंनी कितीही आपटली आणि कितीही आपटून स्वतःची लाल केली तरी निखिल वागळे हा ब्राह्मणच आहे. तुम्ही चळवळीतल्या लोकांसाठी कितीही घासली तरी मी जे नेहमी सांगत असतो, हे जे डाव्या विचारसरणीचे जे तमाम ब्राह्मण आहेत हे न्यूनगंडाने ग्रस्त आहेत. मुळात हे मानसिक विकृत आहेत, रोगी आहेत. स्वतःच्या मारेकरांच्याच दरवाजामध्ये खालच्या मानेनं उभं राहणं ही जी वृत्ती आहे, ही वृत्ती जी आहे ही विकृत ब्राह्मणांची आहे. जे तमाम जे डाव्या विचारसरणीचे ते विकृत आहेत, त्यांचं लिखाण सुद्धा विकृत आहे. उदाहरणार्थ ती मुग्धा कर्णिक, स्वतःचं आडनाव लावायची लाज वाटायची आणि संतश्रेष्ठांवर आपण खालच्या भाषेत टीका टिप्पण्या करायच्या. बरं, वैचारिक संभ्रम एवढा की मला राम आवडत नाही, भलेही मला कृष्ण फार आवडतो. राम आणि कृष्णामध्ये सुद्धा या बाईला भेद करायचा आहे. मी जेव्हा यांचं लिखाण वाचतो, जेव्हा मी यांचे भाषण ऐकतो, राजू परुळेकर ब्राह्मण इथे काय बोलतो याच्यापेक्षा तो सत्तेत असताना काय बोलतो हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे मी किती तुमच्या बाजूने आहे, मी काय करू तुमच्यासाठी, मी तुमच्या खाली झोपू का पडू का, कशा पद्धतीने मी सिद्ध करून दाखवू की मी पुरोगामी आहे. ही जी ह्या ब्राह्मणांची वृत्ती आहे, डाव्या विचारसरणीच्या ब्राह्मणांची, ही विकृत वृत्ती आहे. याला तुम्ही विचारवंत म्हणता. अहो, उष्ट्या पत्रवाडीतलं अन्न खायची सुद्धा लायकी नसलेली हे यांचे विचार, ज्यांनी कधी जगद्गुरु तुकोबारायांना बघितलं सुद्धा नाही, म्हणजे ज्यांच्या गाथेला ज्यांनी बघितलं सुद्धा नाही, ज्यांनी गाथा उघडून सुद्धा बघितली नाही, ते डावे विचारवंत आज गाथेवर भाष्य करतात राजू परुळेकर सारखे की बाबा तुकोबारायांनी कुठेच मांसाहाराचा विरोध केला नाही. मग जेव्हा त्यांना प्रमाण भेटतात तेव्हा त्यांची उत्तरं सुद्धा नसतात.
काहीही कसंही करून त्यांना हे सिद्ध करायचं आहे की मांसाहार, चंगळवाद, बायका फिरवणे, दारू पिणे, फेमिनिझम, वोकिझम, आम्ही किती पुढारलेले आहोत. माझ्या संपर्कातल्या एका पुरोगामी ब्राह्मणाने, संपर्कातल्या म्हटल्यापेक्षा माझ्या बघण्यातल्या एका पुरोगामी ब्राह्मणाने तर मुसलमानालाच मुलगी देऊन दिली, फक्त एवढं सिद्ध करायसाठी की मी किती पुरोगामी आहे हे दाखवण्यासाठी. काय काय करतील ही लोक. आणि तुम्ही कितीही काही केलं तरी हरी नरकेंच्या ख्याली, जे हरी नरके आणि प्रसन्न जोशींचा जो वाद झाला होता, मामद देशमुखांच्या ख्याली जे त्यांनी श्रीराम लागूंबद्दल टिप्पणी केलेली आहे, दाभोळकरांबद्दल टिप्पणी केलेली आहे, वामन मेश्राम सारख्यांच्या ख्याली तुम्ही ब्राह्मणच आहात आणि तुम्ही नीचच आहात, तुम्ही काहीही केलं तरी. अरे तुम्ही ज्या जातीत जन्माला आले ते काय तुमच्या हातात होतं का? पुरोगामित्वाचे ढोल बदलताना तुम्ही चांगल्याचा पुरस्कार करायचा, वाईटाचा त्याग करायचा हे सोडून तुम्ही एका विशिष्ट वर्गाला घासून घासून फक्त तासून तासून एवढं सांगायचा प्रयत्न करता की आम्ही तुमचे कसे आहोत. ही विकृती आहे. याला विचारवंत म्हणता तुम्ही. ज्याही ब्राह्मणाला, ज्या कोण्या ब्राह्मणाला तो ब्राह्मण असण्याची लाज वाटतो तो विकृतच आहे. ज्याही मराठ्याला तो मराठा असल्याची लाज वाटत असेल, जसं मी सांगितलं की माझ्या एका मित्राने हो आम्ही मराठ्यांनी अत्याचार केला नावाचा भला मोठा लेख लिहिला होता, शिव्या घातल्या होत्या मी त्याला. अरे तुझ्या बापजातीने ते तुझ्याकडे त्याचं प्रमाण काय आहे सर्वात आधी? जसं मी सांगितलं की तुझ्या बापजातीने केले असतील रे, माझ्या सात पिढ्या वारकरी आहेत, आमच्या बापजातींनी कोणावर अन्याय केला नाही, तू कशाला स्वतःवर ओढून घेतोस ते? हा जो न्यूनगंड, हा जो अपराध गंड, जसं मी म्हणतो की ब्राह्मण हे जात्यात आहेत आणि मराठे सुपात आहेत. ब्राह्मण तो बहाणा आहे, मराठा असली निशाण आहे. उद्या चालून मराठ्यांची सुद्धा हीच गत होणार आहे. तो एक सातारचा बच्चन, काय नाव त्याचं, किरण माने, केतकी चितळेंच्या पोस्टवर मी त्याला बोलताना बघितलं की स्वतःच्या जातीचा अहंकार आणि त्याला काही इतिहासही नाही आणि ते अहंकार असायचं कारणही नाही. ब्राह्मण केतकी चितळेंबद्दल बोलत असताना की ब्राह्मणांना इतिहास नाही, किरण माने म्हणतोय. हे का म्हणतोय? हे जे ठासून दिलं जातं की ब्राह्मणांना इतिहास नाही. महाराष्ट्रात जर का किंवा भारतामध्ये जर का ब्राह्मणांना इतिहास नाही तर मग 3500, 5000, 6500 जितके वर्ष तुम्ही सांगता यांनी राज्य केलं, मग राज्यकर्त्यांचा इतिहास नाही तर काय आहे? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सांगता की तेच वर्चस्ववादी होते, त्यांनी स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलं, मग हा इतिहास नाही तर काय आहे? आणि दुसऱ्या दृष्टिकोनातून बघितलं तर माऊली ज्ञानोबारायांना इतिहास नाही, समर्थ रामदास स्वामींना इतिहास नाही आहे, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना इतिहास नाही आहे, कोणाला इतिहास नाही आहे? शंकराचार्यांना, आदिगुरु शंकराचार्यांना इतिहास नाही, शंकराचार्य परंपरेला इतिहास नाही. कुठला इतिहास वाचला या मानेनी?
ठासून ठासून समाजाच्या मनावर हे बिंबवायचं आहे की ब्राह्मणांना इतिहास नाही, ते बाहेरून आलेले आहेत आणि त्यांना आपल्याला या देशातून हद्दपार करायचं आहे. आणि याच विकृतीला खतपाणी घालण्याचं काम हे पुरोगामी ब्राह्मण करतायत. म्हणजे स्वतःच्याच मारेकऱ्याला, जसं मी सांगितलं ज्या पद्धतीने स्वतःच्याच मारेकऱ्यांचे जिभल्या चाटणे, त्यांची लाळ घोटणे याचं काम करणारे ह्या लोकांना विचारवंत म्हणायचं नाही, ह्यांच्यावर हल्ले करायचे. शष्प किंमत नसलेली ही कुत्री ज्यांना भुंकायला सोडून दिलेलं आहे त्यांच्या गाडीवर हल्ले करायचे, हे लाजीरवाणी बाब आहे. ही ज्यांना काडीचीही लायकी नाहीये त्या लोकांवर आपण इतकं इतकं आपण त्यांना सिरियसली घ्यायचं. तुम्हाला सिरियसली घ्यायचं आहे, तुम्हाला गांभीर्यानं घ्यायचं आहे, तर इतर लोक आहेत जे खरेखुरे चळवळी चालवत आहेत, जे खरेखुरे ब्राह्मणांच्या हत्येचं प्लॅनिंग करतायत, तसं लिहून काढतायत, तसं साहित्य वाटप करतायत, तसं बोलून दाखवतायत. फक्त भाजप आणि संघाचाच हा विषय नाही आहे, हा समाजात पसरवल्या जाणाऱ्या अराजकतेचा, अराजक विचाराचा, हा समाजामध्ये पाडल्या जाणाऱ्या दरीचा विषय आहे. हे काम करत असलेले, ही कार्य करत असलेले लोक, ह्यांच्या गाड्या अडवा, हल्ले करू नका, ह्यांच्या गाड्या अडवा, ह्यांना जाब विचारा. मी आजपर्यंत अशा आंदोलनांमध्ये भाग घेतलेला आहे जिथं डेअरिंग लागतं. मग ते रावसाहेब दानवेच्या विरोधातलं आंदोलन असो किंवा कालीचरण महाराजांना अटक झाली होती, त्यानंतर 5 जणांवर गुन्हे दाखल झाले होते तेव्हाचं आंदोलन, तेव्हा अशी परिस्थिती होती की झाशीच्या राणी चौकामध्ये पुण्यामध्ये तिथे जाणाऱ्या व्यक्तीला पकडून पोलीस आतमध्ये टाकत होते, तेव्हा ते आंदोलन किंवा अशा इतर बऱ्याचशा गोष्टी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद धाडसी आंदोलनं करते, मी बघितलंय जवळून बऱ्याचदा. धाडसी आंदोलनं हे फालतू गोष्टी आहेत ह्या. बोलू द्या यांना, विश्वंभर चौधरीला, निखिल वागळेला, काळीची किंमत नसलेल्या मृतवत झालेल्या लोकांना हल्ले करून तुम्ही संजीवनी देण्याचं काम करताय, हे होता कामा नये. समाजामध्ये खूप जास्त ज्वलंत प्रश्न आहेत, याहीपेक्षा मोठे प्रश्न आहेत. फुटीरवादी हातात शस्त्र घेऊन बसलेले आहेत तुमचा घात करण्यासाठी, टपून बसलेले आहेत. तुम्हाला अडवायचं आहे त्यांना अडवा. माझ्याकडे हजारो मुद्दे आहेत, ज्या मुद्द्यांवर मी सतत बोलत असतो ते मुद्दे घ्या, त्या विषयावर बोला. अर्बन नक्सलिझम आहे, नक्सलवाद आहे, डावी विचारसरणी, वामपंथी विचारसरणी जी पोखरत आहे, जी शस्त्रास्त्राची भाषा करते आहे, जे उलथून टाकण्याची भाषा करते आहे, निखिल वागळे, विश्वंभर चौधरी काय बोलतायत ही लोक, त्याच्या बोलण्याला किंमत काय आहे? तुपकट विरोध आहे त्यांचा, तो मोडून काढण्याची गरज तरी वाटते का तुम्हाला? कशाला स्वतःचा शक्तिक्षय करायचा तशा ठिकाणी? ही चुकीची गोष्ट आहे. आणि भाजपाने स्ट्रॉंग होण्याची गरज आहे, शक्ती संपन्न होण्याची गरज आहे, तशी लोकं बनवण्याची गरज आहे, तशी विचारसरणी पेरण्याची गरज आहे. सध्या तरी तुम्ही हल्ले वगैरे करण्याच्या मानसिकतेत नाही आहे. तो बजरंग दलचा काळ लोटलेला आहे. त्या बजरंग दलामध्ये, त्या गोरक्षकांमध्ये तुम्हाला चैतन्य भरायचं आहे, त्या लोकांमध्ये, त्या तरुणांमध्ये तुम्हाला चैतन्य भरायचं आहे आणि असे पुचाट कामं करून ते चैतन्य भरलं जाणार नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.